नमस्कार, मी आहे Saurabh आणि माझी आवड या आपल्या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. हे Kisan craftचं टोकन यंत्र आहे. तर याचं बी पडण्याचं जे माप आहे अर्धा, एक, दोन फुटावर आपल्याला कसं सेट करायचं आहे आज आपण ते बघणार आहोत. तर आता हा जो खटका आहे हा आपल्याला मागं करून ही जी पिवळी पट्टी आहे तर हे असं याचं पुढं दाबून हे आपल्याला काढायचं आहे. आणि आपल्याला जर इदलचं बी पडायचं ह्या तोंडातून बंद करायचं असेल तर असं स्क्रूड्रायव्हरने आपल्याला हा नट खोलायचा आहे. आणि ही भिंगरी आपल्याला लगेच धरून अशी काढायची आहे, नाहीतर ती आत पडू शकते. दोन्ही संगच काढायचं आहे असं, नाहीतर ती आत पडू, आपण जर नट काढला तर ही आत पडू शकते, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही संगच काढायचे आहे. तर हे काढल्यानंतर आपल्याला हा स्क्रू परत असा बसवून द्यायचा आहे. आणि ही जी पिवळी स्ट्रीप आहे तर ही सुद्धा आपल्याला अशी लावून द्यायची आहे. तर ही लावल्यानंतर ही दोन बी पडायचं बंद होईल. असंच आपल्याला तर हे काढल्यानंतर एक ठेवायचे, एक काढायचे, एक ठेवायचे आणि एक काढायचे असं जर केलं तर हे एक फुटावर माप होईल. आणि जर हे असं सर्व याच्यातून जर बी पडत असेल म्हणजे ती पांढरी चकती आपण जर सर्व याच्यात ठेवलेली आहे तर ते अर्धा फुटावर माप होईल, म्हणजे सहा इंचावर माप होईल. आणि हे जर याच्यातून एक काढून एक ठेवली, एक काढून एक ठेवली तर मग एका याच्यातून पडणार नाही, एका याच्यातून पडेल, म्हणजे ह्या दोन याच्यामध्ये एक याच्यात पडणार नाही. म्हणजे हे सहा इंचाचं माप आहे आणि हे सहा इंचाचं आहे, तर याच्यात न पडल्यानंतर याच्यात पडून याच्यात पडेल, म्हणजे हे एक फुटाचं माप होईल. एक फुटावर आपलं बियाणे टोपण्यात येईल. जर आपल्याला दीड फुटावर जर बियाणे लावायचे असेल तर आपल्याला ए दोन काढायचे आहे, एक ठेवायचे आहे, दोन काढायचे आहे आणि एक ठेवायचे आहे, मग हे असंच दीड फुटावर होईल. आणि जर आपल्याला दोन फुटावर करायचे असेल, तीन काढायचे, एक ठेवायचे, तीन काढायचे आणि एक ठेवायची, तर ते दोन फुटावर माप होईल. कमीत कमी सहा इंचे म्हणजे अर्धा फूट आणि जास्तीत जास्त चोवीस इंचे म्हणजे दोन फूट ह्याप्रमाणे याचं माप लावता येतं. अर्धा, एक, दीड आणि दोन ह्या याच्यावर माप लावण्यात येतं. तर ह्याच प्रकारे असे आपल्याला माप लावायचे आहे. आपण Kisan craft या टोकन यंत्राचे अर्धा, एक, दीड आणि दोन फुटावर बियाचे माप कसे सेट करायचे आपण ते बघितलेले आहे.